नागपूर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण झाली आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. मतमोजणी केंद्राच्या परिसरात जल्लोष करण्यास सुद्धा मनाई असेल. चोख सुरक्षा व्यवस्थेमध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पडेल. सुरुवातीला पोस्टल बॅलेट आणि त्यानंतर ईव्हीएमची मतमोजणी होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्याही पाहू शकतो. नागपूरमधून चोख सुरक्षा व्यवस्थेमध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. बारा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी ही पूर्ण झाल्याचं पाहायला मिळत आहे.
प्रक्रिया शांततेत पार पडली, मतदानाचा टक्काही वाढलेला आहे. आपल्यासोबत आहेत नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर सर. सर्वप्रथम काय सांगाल, टक्का वाढलेला आहे, समाधानकारक आहे तुमच्यासाठी?
सर्वप्रथम तर मी आपल्या माध्यमातून सगळ्या नागपूरकरांना धन्यवाद करतो की त्यांनी जो रिस्पॉन्स दिला त्यामुळे नागपूर जिल्ह्यामध्ये हिस्टोरिकल मतदान झालेलं आहे आणि मागच्या पंचवीस तीस वर्षात सगळ्यात जास्ती मतदान आपण सिक्स्टी पर्सेंटसुद्धा क्रॉस करून सिक्स्टी वन पॉईंट सिक्स झिरोपर्यंत आपण गेलेलो आहे. त्यामुळे जो आम्ही मिशन ठेवला होता मिशन डिस्टिंक्शन, डिस्टिंक्शन नव्हे पण फर्स्ट क्लासमध्ये आम्ही पास झालो, साठ टक्के आम्ही क्रॉस केला, त्यामुळे प्रचंड आनंद आहे आणि सगळे आमची जी स्वीप टीम आहे, आमचे अधिकारी आहे, सगळे खुश आहे. आणि आता दुसऱ्या टप्प्यावर आमचं लक्ष केंद्रित आहे, ते म्हटलं की आपलं काउंटिंग. तर काउंटिंगकरिता जवळपास बारा ठिकाण आपण फायनल केलेले आहे, ते पॉलिटिकल पार्टीजला कम्युनिकेट केलेले आहे, तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेलं आहे, एंट्री गेटला सिक्युअर करणे, स्कॅनिंग करणे सगळं आपण केलेलं आहे. आणि उद्या सकाळी शार्प आठ वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका वेळेस काउंटिंग सुरू होईल. आणि राऊंड्स जर आपण बोललो तर rounds it will depend on the L A C. ज्या ठिकाणी जास्ती बूथ आहे तिथं जास्ती वेळ लागेल, जास्ती राऊंड्स होईल, ज्या ठिकाणी कमी आहे तिथे कमी राऊंड चालेल. पण जर आपण एकत्रित बघितलं तरी आम्ही तीन चार वाजतापर्यंत नागपूर जिल्ह्याचा पूर्ण आर ओचा निकाल लावण्याचा आपण प्रयत्न करू आणि त्यानंतर व्ही व्ही पॅट स्लिपचं वगैरे काउंटिंग होईल in the presence of counting agents. आणि पूर्ण तयारी झालेली आहे. आज ड्रायरन आपण घेणार आहोत, रंगीत तालीम आज आपण घेणार आहोत दुपारी, कमिशनचा पण रिव्ह्यू आज आहे, त्यामुळे तयारी वी आर व्हेरी कॉन्फिडंट.
साधारणतः किती अधिकारी कर्मचारी यासाठी लावण्यात आलेले आहेत, सोबतच सुरक्षा व्यवस्थेची कशी काय व्यवस्था करण्यात आली?
पहिले सुरक्षेवर मी बोलणार. सुरक्षेमध्ये ऑलरेडी डिस्ट्रिक्ट लेवलला सी पी सरांसोबत, एस पी साहेबांसोबत मीटिंग झालेली आहे, डिप्लॉयमेंट प्लॅन पूर्ण झालेला आहे आणि आर ओच्या लेवलला त्यांनी त्यांचे जे इन्चार्ज ऑफिसर आहे, एस डी पी ओ किंवा डी सी पी, त्यांची चर्चा होऊन सगळं लॉ अँड ऑर्डरचे विषय, लॉ अँड ऑर्डर म्हणणार नाही, सिक्युरिटी अरेंजमेंट म्हणजे कोण आतमध्ये यायला हवं, कोण नको यायला हवं, मग मीडियाच्या टीमला आपल्याला दाखवावं लागते, त्याचं अरेंजमेंट सगळं आपण मायक्रो मॅ मायक्रो प्लॅनिंग त्याचं झालेलं आहे. आणि काउंटिंग म्हणावं, वोटिंग म्हणावं, कसलंही ग्रे एरिया नसतो, all in black and white असते. त्यामुळे मला खात्री आहे ज्या प्रकारे लोकसभेमध्ये आपण फास्ट काउंटिंग केली होती, शांततेत पार पाडली होती, त्यामुळे यावेळेसही फास्ट आणि शांततेमध्ये ॲक्युरेटली आपण पार पाडू.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.